पालगडमधील जिल्हा परिषद शाळेच्या निकृष्ट कामाची अधिकाऱ्यांकडून पाहणी, ग्रामस्थांना दिली आश्वासने. साने गुरुजींचे गाव असणाऱ्या पालगड येथील ज्या शाळेत साने गुरुजी शिकले ती जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1चे 27 लाख रुपये खर्चून काम करण्यात येत आहे. परंतु हे काम निकृष्ट दर्जाचे असून काम अपूर्ण असल्याने शाळा गळकी झाली आहे. ही बातमी कोकण मराठी 24 तासनी प्रसारित केली होती. याची दखल घेत कार्यकारी अभियंता रत्नागिरी यांनी शाळेला भेट देऊन कामाची पाहणी केली. यावेळी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व सदस्य आणि पालगड गावातील प्रतिष्ठित व्यक्ती उपस्थित होते. यावेळी कार्यकारी अभियंता शिक्षण विभाग यांनी कामांची इस्टिमेट वाचून अशा प्रकारे काम केलं जाईल आणि जोपर्यंत काम पालक व ग्रामस्थ यांच्या मनासारखे होणार नाही तोपर्यंत त्यांची रक्कम दिली जाणार नाही असे सांगितले. या संदर्भात प्रतिक्रिया मागितल्या असता प्रतिक्रिया वरिष्ठांच्या आदेशाशिवाय देऊ शकत नाही असे म्हणत पळवाट काढली. या शाळेची एस्टिमेट बनवताना शाळा व्यवस्थापन कमिटी व ग्रामपंचायत आणि गावातील ग्रामस्थ यांना विश्वासात न घेता या कामाची एस्टिमेट बनवण्यात आली. पाहणी करण्यासाठी आलेल्या अधिकारी यांनी तोंडी स्वरूपात तुम्हाला काम पाहिजे तसे करून देऊ असे बोलत समज घातली आणि अधिकारी यांनी आपली बाजू सोडवण्याचा प्रयत्न केला. मात्र आता हे शाळेचे काम बोलल्याप्रमाणे खरंच होणार आहे की नाही असा प्रश्न मात्र ग्रामस्थांमध्ये भासत आहे. कोकण मराठी 24 तास, समीर पिंपळकर.